दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो माहूरगडावर जाण्यासाठी. माहूरगडाला जाण्यासाठी आम्ही आधी मामाकडे गेलेलो, म्हणजे माझ्या मामाकडे गेलेलो. तिथून अगदी दीड तासावरच माहूर होतं, म्हणून मग आमचा मुक्काम मामाकडे होता. तिथून मग आम्ही संध्याकाळच्या वेळेला माहूरसाठी निघालो. बहुतेक लोकांना हे माहीत नसेल की माहूरनंतर पुढे अनुसया मातेचं आणि दत्ताचं पण मंदिर आहे. हे तिन्हीही एकदाच करावं लागतं. खूप जण फक्त माहूरचं म्हणजे रेणुका मातेचं दर्शन घेतात आणि वापस येतात, पण थोडं पुढं गेलं की अनुसया मातेचं म्हणजे रेणुका मातेच्या आईचं मंदिर आहे आणि त्याच्या थोडं पलीकडे गेलं की दत्ताचं मंदिर आहे. सो आम्ही सगळ्यात पहिले दत्ताच्या मंदिराचं दर्शन घेतलं, कारण तिथे पायऱ्या चढायला नाही आहेत. म्हटलं मग जोपर्यंत थोडं ऊन होतं तोपर्यंत तिथलं खालचे खालचे आधी करून घेतले. दत्ताच्या मंदिराचं पहिले दर्शन झाल्यानंतर मग आम्ही अनुसया मातेच्या दर्शनासाठी निघणार होतो. दत्त मंदिरात काही फारशी गर्दी नसते, त्यामुळे लगेच दर्शन होतं. मग ते दर्शन झाल्यानंतर मग आम्ही आलो अनुसया मातेच्या दर्शनाला. तिथे असा एक मोठा ओम आहे, खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथे पण भरपूर पायऱ्या आहेत चढायला, त्यामुळे तिथे पण बऱ्यापैकी वेळ जातो. रुहीनी गाडीत मस्तपैकी झोप काढली होती, त्यामुळे ती फ्रेश झाली होती. आम्ही साधारण चार पाच वाजता निघालेलो, त्यामुळे तिची झोप छान झालेली. त्यानंतर पायऱ्या चढायला सुरुवात केली. इतक्या मोठ्या पायऱ्या म्हणजे मध्ये ब्रेक घेत घेतच जावं लागतं.
रुहीला पण पायऱ्या चढायच्या होत्या, म्हणून मग मी ती तिच्या परीने ती तशा एक दोन एक दोन पायऱ्या चढत होती. तिथेच अजून एक दोन मंदिर पण वर आहेत आणि तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळेला तर खूपच छान वाटतं, कारण इथे हाईटवर आहे, त्यामुळे असं सगळं वरून छान दिसतं डोंगरावरून. इथे बऱ्यापैकी काम चालूच आहे, म्हणजे आधी ह्या पायऱ्या वगैरे काही नव्हत्या, पण आता बऱ्यापैकी छान त्यांनी पायऱ्या वगैरे छान केल्या आहेत. सो चालायला बऱ्यापैकी इझी आहे. तिथून दर्शन घेतल्यानंतर आत मला शूट करायला परमिशन नव्हती म्हणून शूट नाही केलं, पण तिथून दर्शन घेऊन मग खाली आलो आणि मग नंतर आम्ही निघालो रेणुका मातेसाठी.
साडी उटी या पानाचा विडा आहे.
रेणुका मातेला नेहमीच भरपूर गर्दी असते आणि त्यात जर वीकडे वीकेंडला किंवा सुट्टीच्या दिवसांमध्ये जर गेलं तर खूपच गर्दी असते. म्हणून मग आम्ही संध्याकाळच्या वेळेला गेलेलो की थोडी गर्दी कमी असेल त्यावेळेला.
पप्पा कर बघ, जय कश करणार, जय कश करणार, पप्पांना सांग, पप्पांना सांग जय कश कर.
रेणुका मातेच्या तिथे पण भरपूर पायऱ्या आहेत आणि लोक वेगवेगळे नवस बोललेले असतात. जसे की इथे बघा, प्रत्येक पायरीवर दिवा लावलेला आहे किंवा प्रत्येक पायरीवर कोणी नारळ फोडत असतं. वेगवेगळे नवस तिथे चालूच असतात. पायऱ्या खूप आहेत, पण तिथली एक चांगली गोष्ट आहे की तिथे वरपर्यंत साईडनी दोन्ही दुकानं आहेत, त्यामुळे आपल्याला ते बघत बघत कळत नाही आणि आपण पटकन वर पोहोचतो. तिथे आरती चालू होती, त्यामुळे रुही पण टाळ्या वाजवत होती.
रेणुका मातेच्या तिथे पण आतमध्ये शूट करण्याची परमिशन नसल्यामुळे हे बाहेरून मी तुम्हाला दाखवते की कसं आतमध्ये आहे. सगळीकडेच आजकाल मंदिरात शूट करायची परमिशन नसते, त्यामुळे मग आपण मोबाईल आतमध्ये नाही अलाउड, म्हणजे कॅमेरा नेऊ शकतो बट शूट नाही करू शकत. सो तिथे तर नाही शूट करू शकले, पण आत बाकीचे जे छोटेफार मंदिरं आहेत साईडचे तिथले दाखवू शकते की तिथे कसे आहेत काय नाही. आणि माझ्यासाठी या मंदिराचं थोडंसं जास्त महत्त्व आहे किंवा खास आहे, कारण याच रेणुका मातेवरनं माझं नाव रेणू ठेवण्यात आलं, त्यामुळे माझ्यासाठी ते खूप जास्त खास आहे. सो माहूरचं दर्शन तर एकदम मस्त झालं आणि बऱ्यापैकी अंधार झालेला होता, त्यामुळे आता लवकर घरीच पोहोचून आम्हाला दुसऱ्या दिवशी बासरला निघायचं होतं. बासरला आम्ही सकाळी सकाळीच निघालेलो, त्यामुळे रुही गाडीत मस्त झोपली होती. कशी पोज देऊन मस्त झोपली होती बघा.
एक आज
झोपला का ऑक्टोपस? ऑक्टोपस झोपला? झोपला? झोपला का?
तुला माहिती का रे, ते नागपूरच्या जवळ गेलो.
हो गाणं असं गाणं म्हणायचं. हा गाणं म्हणून झोपव हं त्याला. हम्म नीट गाणं म्हणा. कसं म्हणते गाणं?
माईक वरती तर
हा <laughs> चला हा झोपवा झोपवा चला झोपवा. गाणं गाणं. सा हा रे हा अरे बापरे. हा चल सा रे. हो जय बाप्पा करायला जाणार ना तू? जय बाप्पा कसं करायचा? कसं करून येते जय बाप्पा? हा असं करून ये. हा जय बाप्पा करून ये. पाटी पेन्सिल घेऊन जाणार हो ना जय बाप्पाला? हम्म घेऊन जा. हा हो असं जाणार, जय करणार, आरती करणार. हो नीट नीट. ही आहे बासरची कमान, तिथून आत जावं लागतं आपल्याला.
याचा गेम चांगलं आहे.
काय?
हे रस्ता मस्त आहे.
हा, हेच आहे.
शूज घाल, चला उतरा, चला चला जायचं. सो आता आम्ही आलो आहोत बासरला. सो ज्यांना माहीत नाही की बासर हे कुठे आहे आणि इथे काय आहे, तर त्यांच्यासाठी म्हणून सांगते की बासर हे सरस्वती देवीचं मंदिर आहे. म्हणजे माझ्या माहितीतलं तरी हे आहे एक जवळचं, म्हणजे अजून कुठे आहेत ते खूप कमी आहेत असे सरस्वती देवीचे मंदिर. सो इथे जवळ होतं आम्हाला, दोन तासाच्याच अंतरावर होतं नांदेडपासून. सो म्हणून आम्ही म्हटलं की हे आपण नक्की व्हिजिट करावी इथे. आणि इथे विशेष म्हणजे जे पण लहान बाळं किंवा लहान जे किड्स असतात त्यांची पाटीपूजा करून घेतात इथे सरस्वती देवीचं मंदिर असल्यामुळे. सो कंपल्सरी जेव्हा कोणी तुमच्यासोबत लहान बाळ असतं त्याची पाटी घेऊन जावं लागते आतमध्ये, म्हणजे नेतात शक्यतो, आणि पाटी पूजा करून घेतात. म्हणजे शाळेत जायच्या आधी इथे पहिले व्हिजिट करतात. सो मी म्हटलं की तसं रुहीची पण मला तशी करून घ्यायचीच होती, सो तिचं आम्ही तसं करून घेणार आहे इथे. आतमध्ये मोबाईल न्यायला I think so permission नाही आहे, जर असेल तर मी नक्की आतलं तुम्हाला शूट करून दाखवेलच की कसं आहे काय सगळं. हे महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या बॉर्डरवर येतं, म्हणजे अगदी पाच किलोमीटरचा डिफरन्स येतो महाराष्ट्रानंतर तेलंगणामध्ये येतं. त्यामुळे मोस्टली सगळं तेलंगणा चे पब्लिक पण इथे तुम्हाला दिसेल आणि नांद म्हणजे महाराष्ट्राची पण पब्लिक बॉर्डरवर असल्यामुळे दोन्हीकडची पब्लिक असते. पण जर तुम्ही या एरियात कधी आलात तर नक्की व्हिजिट द्या या टेम्पलला, खूप छान आहे. मी आधी पण एकदा आधीही दोन तीनदा येऊन गेलेली आहे, पण खूप वर्ष झाले त्याला. रुही नसताना मी येऊन गेले होते. आता रुही आल्यानंतर म्हणजे रुहीच्या जन्मानंतर मी फर्स्ट टाईम इथे आलेली आहे. सो रुहीसाठी म्हणून आम्हाला इथे यायचंच होतं. सो बघूया, तुम्हाला दाखवतेच मी कसं आहे काय.
सो ते दिसतंय लांबून ते आहे मंदिर. तिथपर्यंत थोडंसं पायी चालत जावं लागतं, पण चालत जायला काही पायऱ्या वगैरे नाही आहेत, असं खालीच आहे, त्यामुळे आपण आरामात जाऊ शकतो. आणि आतमध्ये ते स्लॉटनुसार काही काही मुलं आत घेतात आणि तशी त्यांची पाठीपूजन करून घेतात. तुम्हाला पाहिजे तसं ते तिथं गेल्यावर करू शकता. आणि दुपारची वेळ होती त्यामुळे फारशी काही गर्दी नव्हती, त्यामुळे लगेच दर्शन झालं. अगदी अर्ध्या तासात सगळं दर्शन, पाठीपूजा सगळं काही झालं. रुहीला पण मस्त त्या गुरुजींनी असं मांडीवर बसून हाताने ओम वगैरे पाठीवर काढून घेतलं आणि पाठीपूजा करून घेतली. सो खूप छान एक्सपिरियन्स होता सगळाच. आणि दर्शन झाल्यावर आम्ही तिथेच जेवण केलं बाहेर, पण तिथे सगळीकडे भात आणि सगळं साऊथ इंडियन फूडच मिळत होतं. तेलंगणामध्ये आल्यामुळे आम्हाला तिथे रोटी सब्जी असं काही मिळत नव्हतं, सो तेच जेवण आम्ही केलं.
गेली उभं राहिली होती ना मग तर पळायली इकडून तिकडून ते सगळ्यांकडे.
सॉफ्ट कॉफी किती छान आलाय फोटो बघ.
किती छान आला ते फोटो बघ ना. म्हणून ते फोटो बघ.
पाटी पूजा केली तू?
हं.
हो, काय काय लिहिलं?
नाही काही नाही. कशी केली पूजा?
श्री गणेशाय नमः.
ती पूजा कशी
किती छान लिहिलं, किती छान केलं.
झाली म्हणून कशी केलं?
कसं जय बाप्पा केलं?
कसं तुझ्या कसं केलं? जय बाप्पा कसं केलं?
जय कसं केला?
अगं माझं नाही घे. जय बाप्पा कसं केलं?
जय बाप्पा कसं केलं?
जय बाप्पा कसं केलं दाखव. जय बाप्पा कसं केलं दाखव ना. हा, असं जय बाप्पा केला.
हा, असं जय बाप्पा केला.
हा, आणि मग पाठीवर हा म्हणली माऊ, म्हणली मी आता खूप अभ्यास करणार आहे.
हो, अभ्यास करते म्हंटली तुम्ही. हो,
हो, र- असं त्रास नाही देणार, पळणार नाही नुसतं. बस.
नुसता अभ्यास करणार.
हा, नुसतं अभ्यास करणार, इकडे तिकडे पळणार नाही.
हम्म.
हो की नाही म्हणा नुसतं.
या तीन पाट्या आपण स- दुसऱ्यांना वाटायच्या.
हा,
अरे देवा, सगळं गरमच आहे का?
आणि ही गिफ्ट आली.
ही गिफ्ट आली.
हा, किती सारे पाटेच पाट्या.
हे बघ, हे बघ बरं, पंकज, हे बघ, ते पण दिलं का?
पिलं पिलं मी. तुम्हाला पाहिजे?
सगळ्यांना एक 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 गिफ्ट. आणि ह्याच्यावर पूजा झाली,
लिहिले
त्याच्यावर लिहिलेली पूजा. ओम नमः शिवाय, श्री सरस्वती प्रसन्न लिहिलेलं. किती छान.
ओके.
हो, चला चला की जय.
जय.
हं. चला.
सगळं कुंकू लावून कसं झालंय.
हं.
हो, चला चला, आहे की पाटी.
काय देऊ तुला? पाटी घे पाटी. मावची पाटी बघ ना कशी केली पूजा.
हम्म.
माऊनी पाटी कशी पूजा केली.
काय लिहिलंस तू पाटीवर?
काय लिहिलं ग? ब्रह्म. तू कसं लिहिलं ना म्हणत होता तू. गुरुजीने कसं लिहिलं मावच्या हाताला धरून असं श्री कसं लिहिलं?
हम्म. हम्म, हाताला धरून लिहिलंय.
हं.
तर अगदी पण दहा पंधरा मिनिटात दर्शन झालं असेल ना? जास्त काही गर्दी नाही.
आणि दर्शन जेवण वगैरे उरकून अगदी आम्ही एक दोन तासातच सगळं आमचं झालं आणि मग आम्ही निघालो रिटर्नच्या जर्नीला. म्हणजे आम्ही निघालो नांदेडला जायला, कारण नांदेडलाच आमचा पुढचा मुक्काम होता. आणि जे आमचं होतं ठरलेलं ते सगळं आमचं व्यवस्थित पार पडलं.
फायनली आम्ही बासरून घरी आलेलो आहोत आणि खूप छान रोड आहे, म्हणजे अगदी तुम्ही दोन तासात तर येऊ शकता, इतका छान रोड आहे आणि ट्रॅफिक पण नसते आणि मंदिरातही काही गर्दी नव्हती आज. छान तिची पाटीपूजा झाली. मी जसं म्हटलं होतं की मोबाईल अलाउड नसल्यामुळे मला काहीही शूट करता आलं नाही, बट फोटोज आम्ही काढले तुरीचे, तुम्ही बघू शकता की तिथे ते पाटीवर तिला लिहून ते फोटो काढतात, म्हणजे घेऊन स्वतः काढतात असे फोटोज. ह्याच्यात तुम्ही बघू शकता की असं तिला हार घालून व्यवस्थित तसे फोटोज काढलेत आम्ही, असं सगळं करतात आणि आपल्याला पण ते घरी देतात तांदूळ वगैरे. सो खूप छान वाटलं ती पूजा वगैरे सगळं तिचं झालं छान. आणि असं बाकी टेम्पलमध्ये असं काही होत नाही, ह्याच टेम्पलमध्ये हे असं काहीतरी होतं. सो म्हणून मला जायचंच होतं रुहीसाठी आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन पण आम्हाला. आणि तिथेच नर्मदा आणि गोदावरीचा संगम असलेलं पण ठिकाण आहे, पण आम्ही तिथे गेलो नाही. सो कोणाला माहिती असेल तर तुम्ही तिथेही जाऊ शकता, बट आम्ही फक्त हे एकच प्लेस केलं. सो आमचा जो प्लॅन होता तुळजापूर, अक्कलकोट, माहूर, बासर हे सगळं आमचा जसं प्लॅन होता त्याप्रमाणे झालं आहे आणि आमचा पूर्ण वीक मस्त गेला आहे. सो भेटूया आपण तुम्हाला. सो तुम्हाला हा पूर्ण आमचा देवदेववाला पूर्ण ट्रॅव्हल कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.